आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Sales and Medical Representative Association Sangli विभागाच्या वतीने मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह यांच्या विविध मागण्यांसाठी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत आंदोलन करण्यात आले. यावेळेला जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचे हे आंदोलन देशव्यापी सुरू असून यावेळी जुन्या कामगार कायद्याची अंमलबजावणी करा, सर्व औषधांवरील जीएसटी रद्द करा, सेल्स टार्गेटच्या नावाखाली एम आरचा छळ करणे बंद करा, कायद्याने नोकरीचे स्वरूप स्पष्ट करा, सर्व खाजगी आणि सरकारी आरोग्य संस्थांमध्ये एम आरला प्रवेश करण्याची परवानगी द्या, जीपीएसद्वारे ट्रॅकिंग आणि पाळत ठेवून वैद्यकीय प्रतिनिधींच्या गोपनीयतेमध्ये घुसखोरी करू नका, या व इतर मागण्यांसाठी आज सांगली जिल्ह्यातील सर्व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हने एक दिवस काम बंद आंदोलन करत निदर्शने केली. या आंदोलनाच्या दरम्यान संजय गलगले, किशोर केदारी, हरीश भंडारे, हेमचंद्र पाटील, बाळासाहेब पाटील, अतुल वीर, शिवराज जामदार, भालचंद्र देशपांडे, प्रसाद पाटील, सिकंदर मजलेकर, इरफान मुजावर यांच्यासह जिल्ह्यातील मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह या आंदोलनात सहभागी झाले होते.
आज वीस डिसेंबर रोज रोजी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या अ, अखिल भारतीय संघटना F M R I Federation of Medical and Representative Association of India या संघटनेने देशव्यापी संप पुकारलेला आहे. आमच्या ह्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हसाठी जो ह्या देशामध्ये एकोणीसशे शहात्तर साली कायदा पारित झाला होता, सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट, त्याचा जे चार लेबर कोड आलेले आहेत का श्रमसंहिता ज्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचं अस्तित्व नाहीसं झालेलं आहे. ते अस्तित्व पुन्हा स्थापित करण्यासाठी आमची मुख्य मागणी आहे. त्या मागणीसाठी आम्ही आज अ, देशभर हा संप पुकारलेला आहे. त्याचबरोबर आमच्या कामाचं स्वरूप अ, का औषध कंपन्या निश्चित करत नाही आहेत, त्यामुळे आम्ही केंद्र सरकारकडे मागणी करतो आहे की आमच्या कामाचं जे स्वरूप आहे त्याचा आराखडा आम्ही केंद्र सरकारला अ, दिलेला आहे, सोपवलेला आहे. तो आराखडा मंजूर करा आणि आमच्या कामाचं स्वरूप निश्चित करा. त्याच्याबरोबरच अ, सामान्य जनतेसाठी आमची मागणी आहे की औषधं आणि औषधं उपकरणं जी आहेत अ, त्यावरचा जो जी एस टी आहे, जो भरमसाठ जी एस टी त्याच्यावर आकारला गेलेला आहे, म्हणजे काही प्रोटीन प्रिपरेशन आहे ज्या अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी आहे, हा सर्व औषधांवरला जी एस टी कमी करा, रद्द करा आणि त्यामुळं जेणेकरून सामान्य अ, जे गा हे पेशंट आहेत हे त्यांना सर्व प्रकारची औषधं ही स्वस्त किमतीत मिळतील. त्यासाठी अ, त्याच्यावरचा जो भरमसाठ जी एस टी आकारलेला आहे तो जी एस टी कमी करा, रद्द करा म्हणून आमची मागणी आहे. त्याचबरोबर औषध कंपन्या ज्या भरमसाठ नफा अ, घ्या आकारतायत त्या नफ्याचं सुद्धा थोडंसं स्वरूप निश्चित करा. त्या या प्रोडक्शन कॉस्टवर एक ठराविक न नफा औषध कंपन्यांना आकारला जावा असं आमची एक प्रमुख मागणी आहे. ह्या भरमसाठ नफा जर कमी झाला तर साहजिकच सामान्य जे पेशंट आहे, रुग्ण आहे, त्याला पण औषधाचे औषधं जे आहेत ते स्वस्तात मिळतील. ही आमची एक सामान्य जनतेसाठी मागणी आहे. आणि आमच्यासाठी मागणी आहे राज्य आमच्या कंपन्यांकडं आमचे जे प्रायव्हसी आहे, हे मोबाईल ॲपद्वारे जे काय आमची प्रायव्हसी धोक्यात आलेली आहे जिओ टॅगिंग आणि लाईव्ह सर्वेलन्समुळं, ते सुद्धा आमच्या जे खाजगी खाजगी आयुष्य धोक्यात आलेलं आहे ते बंद करा अशी आमची प्रमुख मागणी आहे. या अशा टोटल आमच्या आठ मागण्यांसाठी आज सर्व देशभरातले जवळजवळ दोन ते अडीच लाख मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, महाराष्ट्रातले जवळजवळ पंचवीस हजार मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हे पूर्ण देशव्यापी संपावर आहेत आणि हा संप आज पूर्णपणे यशस्वी होताना दिसत आहे. सगळीकडनं जे आम्हाला बातम्या येतात त्यावर पूर्णपणे हा संप आज आमचा यशस्वी झालेला आहे. ह्या संप करून जर केंद्र सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर हा लढा असाच पुढं राहून तीव्र स्वरूपात केला जाईल, असं आमचं ह्या लढ्याचं स्वरूप असणार आहे. आजच्या वीस डिसेंबरच्या संपाच्या अनुषंगाने आज आमच्या सांगली जिल्हा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन सांगली युनिटच्या तर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निदर्शनं केलेली आहेत. आमचे जे सभासद आहेत त्यातले बहुसंख्येने सभासद आमच्या इथं उपस्थित आहेत आणि ह्या स संपामध्ये ह्या निदर्शनांमध्ये आम्ही एक मुख्य मागणी जी केलेली आहे की सेल्सच्या टार्गेटच्या नावाखाली आमचे जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह पी एल केले जातात.
सी I T U प्रणित एफ एम आर ए या महाराष्ट्र अ, वैद्यकीय आणि विक्री प्रतिनिधी संघटनेच्या अखिल भारतीय संघटनेने जो आज कामगार स वीस डिसेंबर रोजी कामगार संपाचा ल पुकार दिलेला आहे, तो संप आज आम्ही यशस्वी करत आज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे निदर्शने केलेले आहोत. या संपाची प्रमुख मागणी जी आहे ती खरं तर अ, जे सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज हे का वैद्यकीय प्रतिनिधींसाठी जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी, त्यासोबत वैद्यकीय प्रतिनिधींच्या कामाचे स्वरूप निश्चिती, त्यानंतर सेल्स या आणि टार्गेट याच्या नावाखाली कामगारांची आणि वैद्यकीय प्रतिनिधींची होणारी पिळव पिळवणूक थांबवणे, यासोबत जे मेडिकल डिव्हायसेस जे आहेत आणि मेडिकल मेडिसिन्स आहेत या संदर्भातली जी एस टी रद्द करून अ, सर्वसामान्यासाठी औषध त्यांच्या आवाक्यात आणणे, औषधांच्या किमती कमी करणे आणि प्रामुख्याने जी मागणी आहे ती म्हणजे अ, सर्व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हना जे प्रायव्हसीचा अधिकार त्यांचं हनन केलं जातं, त्यांच्यामध्ये मो स्वतःचे मोबाईल डिवायस डिव्हाइस वापरून त्यांना सर्व्हिलन्स जे केलं जातं, हे सर्व्हिलन्स सर्व कंपन्यांनी रद्द करावं आणि जे आपल्याला घटनेने अधिकार दिलेला आहे कायद्याने प्रायव्हसीचा, त्या अधिकाराचं जतन करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही आज एक दिवसीय संप वीस डिसेंबरला पुकारलेला आहे. या जर मागण्या आमच्या मान्य झालेल्या नाहीत तर आम्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांना पुन्हा या आंदोलनाद्वारे अ, सूचना देऊ इच्छितो.